हॅलो नमस्कार, welcome to my YouTube channel. मी भाग्यश्री तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज तुम्हाला सगळ्यात पहिले नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे नागपंचमी, मी इथं उठलेली आहे. पिल्लूच्या पप्पांना आज काही चपाती करत नसतात, तर मी इथं मसाले भात वगैरे करून दिला. आणि मग नंतर थोडासा कस केला होता सकाळी, कारण की तेवढं कुकरमध्ये पुरत नाही ना. मग पिल्लूला नाश्ता करायला दिला आणि म्हणजे केला आणि तो खेळत होता. तर म्हटलं तरी आता चिकुल्या करतात ना नारळ फळं, तर मी ते करत होती. तर आता तुम्ही इथं बघू शकता की मी तर डाळ फळं वगैरे करते. डाळ वगैरे मी मस्त कांदा कापून त्याला फोडणी वगैरे घातलं आणि म्हटलं चला डाळीला उकळी येईपर्यंत दोन तीन चपात्या लाटून प चिकुल्या तयार करून घेते. तर तुम्ही बघू शकता मी ते पीठ वगैरे मारलं मांडलेलं आहे. आणि चला म्हटलं आता करून घेते डाळ फळ. तिथं कटिंग करून मी टाकते आणि नंतर मला पूजे मांडायची, कपडे भांडे वगैरे सर्व धुवायचे. आणि सणाच्या दिवशी टाईम कसा जातो ना तेच नाही कळत बरं का. तर इथं मला द्यायला आलेली उकळी, तर मी तर दोन तीन चपात्या लाटून मस्तपैकी टाकून दिले. आता ते झालं. तर तेथे माझा स्वयंपाक झाला आहे. म्हटलं चला आता पूजा वगैरे मांडू. तर माझी देवपूजा झाली आणि म्हटलं आता पाट वगैरे घेतलं आहे पूजा मांडायला. तर तुम्ही बघू शकता व्हाईट व्हाईट कलरचा असल्यामुळे त्याच्यावरती व्हाईट कलरची रांगोळी काही समजले नसती. तर मी ते पहिले स्वस्तिक काढायचा प्रयत्न केला, पण म्हटलं ते काही समजत नाही. मग मी त्यांना एक स्वस्तिक काढलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि तर इथे आपल्याला आज लागणार आहे एक पेपर, कोरा कागद, आणि त्याच्यामध्ये मी आज नाग हे काढणार आहे नाग. तर त्यासाठी आपल्याला एक अगरबत्तीची काडी घ्यायची आहे आणि त्याला कापूस लावून घ्यायचा आहे. आणि इथे कुंकू घेतले आहे मी, त्याच्यात पाणी टाकून कागदावरती नागोबा काढणार आहे. तर तुम्ही पण अशाच प्रकारे नागोबाची पूजा करतात का घरी, नक्की मला कमेंट करून सांगा. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की हे पण कमेंट करून सांगत जा. आणि व्हिडिओला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर सबस्क्राईब करा. ठीक आहे. तर शक्यतो ही पूजा वारुळावरती करतात, जे नागांचे हे असतात ना वारुळ तिथे. पण ते शहरामध्ये कुठून आलं वारुळ? तर मग माझी आई ना अशी कागदाचे पे पे पेपरवरतीच काढायची नागोबा आणि मग नागपंचमीला पूजा करायची. तर मग माझी मम्मी जशी करते तशी मी करत होती पूजा इथे. तर तुम्ही बघू शकता मी ते सर्व कागदावरती नागोबावर काढून घेतले, मांडणी करून घेतली. म्हटलं तर आता पूजा वगैरे करून घेते. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. इथं पूजा झाली, म्हटलं चला आरती करून घेते. तर मी इथं नुसती गणपतीची आरती म्हटलेली आहे आणि एक महादेवाची. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओला पूर्ण बघत जा आणि कमेंट करून सांगायचं की कसं वाटतो काय काय नाही, किंवा माझी जे मी पूजा वगैरे काही करते ते कसं वाटतं तुम्हाला कमेंट करून सांगत जा. तर आता इथे ना झालेली होती संध्याकाळ. तर आता मी इथं आज काय बनवणार आहे, आज मला ना वेगळंच बनवायचं होतं, पण म्हटलं त्याची वाट बघूच तर ना तर भरपूर उशीर झाला असता मला.
मी इथं तेल टाकून घेतलेलं आहे.
ते येतात उशिरा, परत आणून देणार ना तर कधी करणार नाही. तर म्हटलं चला आता मी हे बनवते, म्हटलं काय म्हणतात त्याला खीर वगैरे. तर मग मी तांदूळ वगैरे भिजायला टाकले, ते भिजले तोपर्यंत पीठ वगैरे मांडलं. एका साईडला बटाट्याची भाजी टाकून दिली. म्हटलं आता तांदूळ भिजले तर थोडेसे मी त्याच्यामध्ये भाजायला टाकले आणि जे काही बाकीचे होते ते मिक्सरमधून दळून घेतले. थोडंसं त्याच्यामध्ये खोबरंही टाकलं मी. तर तुम्ही तर बघू शकता मी तांदूळ वगैरे भाजायला टाकलेले. तर तुम्ही पण अशा प्रकारची खीर करता का, नक्की मला कमेंट करून सांगा. म्हणजे सर्वच बनवता, पण मी आज मला थोडं वेगळं बनवायचं होतं, पण ते काही जमले नाही बनवायला. तर म्हटलं जाऊ द्या नैवेद्य, कारण नसल्यावर काय करणार आहे माणूस, करून करून किती वेट करणार आहे. आणि परत ते ड्युटीवरून आले की उशीर होतो ना.
हे बघा, इथं अशा प्रकारे मी शिजून घेतलेलं आहे.
तर मी त्यांना ते सर्व तेलामध्ये कलसून नंतर त्याच्यात थोडं पाणी टाकून तांदूळ मस्त हे करून घेतलेले, शिजवून घेतले.
आपल्याला टाकायचं आहे दूध.
म्हटलं चला आता मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे दूध आणि थोडंसं नंतर क काजू आणि बदाम पण टाक टाकणार आहे फोडून. तर इथे माझा स्वयंपाक झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आम्ही इथे नैवेद्य दाखवला आणि आम्ही आता जेवायला बसलो. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत जेवायला. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जे कोणी चॅनलवर नवीन असेल ना सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस नक्की दाबा. बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.